सोलापूरचा मानाचा आजोबा गणपती यंदा एकशे चाळीस वर्ष पूर्ण करत आहे. सकाळी साडे अकरा वाजता पारंपरिक वाद्यासह विसर्जन मिरवणूक सुरू होऊन रात्री बाराच्या आत विसर्जन होणार आहे.
सोलापूरचा मानाचा आजोबा गणपती यंदा एकशे चाळीसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. सकाळी साडे अकरा वाजता पारंपरिक वाद्यांच्या गजरात विसर्जन मिरवणूक निघणार असून रात्री बाराच्या आत विसर्जनाचा संकल्प आहे. ट्रस्टी अध्यक्ष आमदार विजयकुमार देशमुख यांनी सर्व मंडळांना लवकर विसर्जनासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले. श्रद्धानंद समाज सार्वजनिक आजोबा गणपती मंदिरात झालेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली आहे.
शिवाय मार्ग काय?
आमच्या पारंपरिक वाद्यांचा वापर केला जाणार आहे का?
मिरवणुकीमध्ये पूर्वीपासून फक्त पारंपरिक वाद्याचा वापर केलं जातं. यंदाच्या वर्षी पारंपरिक वाद्याप्रमाणे मध्यवर्तीचा गणपतीचा जो मार्ग आहे त्या मार्गाने, ज्या पारंपरिक पद्धतीनं जो मार्ग आहे त्या मार्गाने आजोबा गणपती जाणार.
सर, मैं बाद में कॉल करूँगा प्रेस कॉन्फ्रेंस.
बाराच्या आत व्हावं म्हणूनच सकाळी साडे अकरा वाजता आम्ही मिरवणुकीला सुरुवात करत आहोत. पण समोरच्या ज्या गणपती आहेत रांगेतल्या, त्या गणपती लवकर निघाले तर आजोबा गणपती त्यांच्या पाठीमागच असतो आणि त्या गणपती लवकरात लवकर निघावं यासाठी सा-, मध्यवर्ती गणेश उत्सव मंडळ त्यांनी सातत्यानं प्रयत्न करतात, पोलीस यंत्रणा प्रयत्न करतात. यंदाच्या वर्षी प्रयत्न चांगले केले तरी होऊ शकतो.
मला आपला इतिहास.
ह्या अध्यक्ष, पण कसं आहे, सर्वसामान्यांच्या भावना आहेत की रात्री पहाटे चारला सुद्धा काही कुटुंब, काही गल्लीत लोक थांबायचे आजोबासाठी पूजा करायला सहकुटुंब, मग ते त्यांची आता तारंबळ होणार ना.
मी सांगितलं ना, जोपर्यंत समोरची लाईन जर का आता सरकत नाही तोपर्यंत आम्ही तर पुढे जाऊ शकत नाही ना.
बरोबर.
त्यांनी
आणि इतर मंडळाला काय आव्हान कराल तुम्ही मग अशा मंडळासाठी?
एखादा
आजोबा गणपती, अ, मानाचा आजोबा गणपतीची मिरवणूक साडे अकरा वाजता चालू होणार आहे. सगळ्या मी ज्या सार्वजनिक गणेशोत्सवमध्ये ज्यांनी ज्यांनी मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव भाग घेतात त्या सगळ्यांना माझं आव्हान असणार आहे की त्यांनी आपली मिरवणूक वेळेवर आणि बाराच्या आत केलं तर सर्वसामान्य माणसाला तिथं उभारून बघता येतो आणि त्याचा आनंद लुटता येतो आणि त्या एक प्रकारचा भक्तिमय वातावरण असतो, त्यांनाही त्यांच्या त्यांनाही समाधान होत आहे आणि म्हणून लवकरात लवकर सगळ्यांनी मिरवणूक काढावी.
मला थोडासा आजोबा गणपतीचा थोडासा इतिहास सांगताल का की कशापासून सुरू झाला असं कोण माहिती दिली का?
हो ना.